किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला शिवाचा. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला शिवाचा. झाला शिवाचा उद्धार लोकशाहीचा. झाला शिवाचा उद्धार लोकशाहीचा. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. मोठे मोठे सरदार यान मारले शेटार. मोठे मोठे सरदार यान मारले शेटार. जवा निघाली मैदानी न शिवरायाची तलवार. जवा निघाली मैदानी न शिवरायाची तलवार. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. शिवाजी राजाला तलवार तुळजा भवानीचं देण. शिवाजी राजाला तलवार तुळजा भवानीचं देण. रक्त पिऊन वैऱ्याचं यान भागवली तान. रक्त पिऊन वैऱ्याचं यान भागवली तान. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. जिजाऊच्या पोटी कसा जन्मला हिरा. जिजाऊच्या पोटी कसा जन्मला हिरा. स्वातंत्र्य दिनान दिला भारत मातेला. स्वातंत्र्य दिनान दिला भारत मातेला. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. शिवनेरी किल्ल्यावर फुल फुलल जाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. शिवाजी महाराज की जय.